जय भीम. मी आपला पार्श्वगायक आनंद शिंदे. नाशिक मध्येच्या रणरागिणी, बहुजन समाजाच्या नेत्या, कार्यसम्राट, लोकप्रिय आमदार सौ देवयानीताई सुहास फरांदे आणि सांस्कृतिक कार्य महाराष्ट्र शासन यांच्या विद्यमाने दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी रविवार सायंकाळी 6 वाजता छोटी जनता शाळा मैदान, तोरणा सोसायटी, ड्रीम सिटीजवळ, शिवाजीनगर, नाशिक येथे गायक आनंद शिंदे आणि पार्टीचा कार्यक्रम भीमगीतांचा नजराणा आपणाला घेऊन येत आहे. तरी कृपया माझ्या प्रेक्षक रसिक मायबाप, माझ्या भीमसैनिकांनो, माझ्या चाहत्यांनो, आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्याल ही आशा व्यक्त करतो. मी येत आहे, तुम्हीही याल, बहुसंख्येने उपस्थित राहा. दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी नाशिकमध्ये. जय भीम.